सच्चित आनंद ब्रह्मा हरिहर तेही जिचा पार नेनविती सलोकता मुक्ती आदी तिनिवर वसते ते घर योगी यांचे. त्वपद तत्पद अशी पदाचा रंग याचा अंतरंग देखा बाईयानो. निवृत्ती सोपान मुक्ताईची खुण ज्ञानदेव सदन बोलिले हे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग श्लोक क्रमांक 17 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 या श्लोकवर केलेलं ओवी क्रमांक 112चं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. तेषां ज्ञानी नित्ययुक्त तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थम अहम सच मम प्रियः. तो भक्त अर्जुना मला आवडतो जो सर्व भावे मज भजतो. अनन्य चिंतयंतो माम ये जना पर्युपासते मग तेषां नित्ययोगयुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. ये अपि सर्वाणि कर्माणि सर्व कर्म जो माझ्या ठिकाणी समर्पित करतो अर्जुना, नामा निराळा राहतो, कर्तव्य तर करतो परंतु करीत असलेला कर्म आणि त्यापासून निर्माण होणारं फळ हे दोन्हीही जो माझ्या ठिकाणी समर्पित करतो अर्जुना, असा भक्त मला आवडतो, कारण त्याला ज्ञानाची प्राप्ती झालेली असते. भक्ती रसामृत सिंधूमध्ये भक्तीची व्याख्या करण्यात आली आहे महाराज की आत्माभिलाषी ता शून्यम ज्ञानकर्म, आत्माभिलाषिता शून्यम ज्ञानकर्म धनावृतम अनुकूल्येन कृष्णे वशीलनम भक्ती. अर्थात याचा अर्थ असा आहे की ज्ञान, सकाम कर्म आणि भौतिक लोभाच्या इच्छेनं भक्ती असू नये. भक्तीमध्ये कशाचीही अपेक्षा नसते.
निरपेक्ष भावनेनं, निष्काम भावनेनं भगवंताचं गुणगान गाणं, भगवंताच्या ठिकाणी श्रद्धायुक्त भाव ठेवून आपलं कर्तव्य कर्म, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनम, कुठल्याच प्रकारच्या फळाची अपेक्षा न करता केवळ ईश्वराचं कर्म आहे म्हणून कर्म करत राहणं, अशा पद्धतीनं जो जीवन जगतो त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे. कारण त्याला माहिती आहे की आपण जे काही करतोय ते करण्याकरता लागणारं बळ आणि ते करण्याकरता प्राप्त करून दिलेली परिस्थिती आणि प्राप्त झालेलं कर्म हे तिन्ही भगवंताचेच निर्मित आहेत. भगवंताशिवाय या तिन्हींचं पानही हलत नाही. या तीन विरहित होऊन माणसानं भगवान श्रीकृष्णाची अनुकूल रूपानं दिव्य अशी सेवा करावी. आपण करतो आहे हा भावच ठेवू नये. म्हणून ज्ञान, सकाम कर्म आणि भौतिक लाभ हे तिन्हीही बाजूला ठेवून टाकायचे. कुठल्याही प्रकारच्या फळाची अपेक्षा करायची नाही. आणि मी जे करतो आहे ते भगवंताच्या इच्छेनं करतो आहे, एक. दुसरं, ते करणं सृष्टीकरता आवश्यक आहे. मी नाही केलं तरी कुणीतरी ते दुसरा करणार आहे, कारण ती सृष्टीची गरज आहे, प्रकृतीची गरज आहे. अशा सहज भावनेनं ते कर्म माणसानं करायला पाहिजे. आणि तीन, त्या कर्मामध्ये आसक्ती ठेवू नये. केवळ नियुक्ती आहे म्हणून आपण करायचं. कंडक्टरला ST महामंडळ ऑर्डर देते, नियुक्त करते, त्यानं पैशाचं कलेक्शन करतो, पण पैशामध्ये आसक्त होत नाही. कर्म करतो, आसक्त होत नाही याचा अर्थ त्यात लक्ष देत नाही असा नाही. लक्ष देऊन अतिशय दक्षतेनं कर्तव्य कर्म समजून तो ते कर्म पार पडतो, पण त्यापासून मिळणारं फळ तो डिपार्टमेंटला समर्पित करतो. ते पैसे तो घरी घेऊन येत नाही. अगदी माणसानं प्रत्येक कर्म अशा पद्धतीनं करायला पाहिजे. म्हणून भगवंत सांगतात की ज्ञान, सकाम कर्म आणि भौतिक लाभ या तिन्हींचा माणसाला त्याग करता आला पाहिजे. मी ज्ञानी आहे, मी काहीतरी करतोय असा अहमभावही त्या कर्मामध्ये असू नये. सकाम तर ते असूच नये आणि भौतिक लाभाच्या इच्छेनं तर अजिबात करू नये. कारण ठेविले अनंते तैसेची राहावे हे फक्त अभंगापुरतं मर्यादित ठेवायचं नाही, ते आम्हाला आमच्या जीवनामध्ये उतरवता आलं पाहिजे. महाराज, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तूप आहे संचिताचे, नाथबाबा सांगतात. अगदी त्याप्रमाणे आपण फक्त कौतुक पाहत राहायचं आणि प्राप्त परिस्थितीमध्ये भगवंताच्या प्रासादिक रूपाला नमन करून ते कर्तव्य कर्म आपण निमूटपणे आणि अतिशय अंतःकरणपूर्वक करत राहावं, ही खरी भगवंताची सेवा आहे. हे सर्व भगवंताच्या प्रती समर्पण आहे, ही भगवंताच्या प्रती शरणागती आहे. यावर भाष्य करताना माऊली 112 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जे तया ज्ञानाचे नि प्रकाशे, फिटले भेदा भेदांचे कवडसे, मग मीच त्या अज्ञानाच्या प्रकाश मीच मग फिट ते तया ज्ञानाचे नि प्रकाशे, फिटले भेदा भेदांचे कवडसे, मग मीची जाहला समरसे आणि भक्तूही तोची. अर्थात त्या ज्ञानाच्या प्रकाशानं हे संपूर्ण भगवंताच्या शक्तीनं चालतं, भगवंताच्या इच्छेनं चालतं. ह्याचं एकदा गणित जुडलं, या संपूर्ण कर्मांचा कर्ता परमात्माच आहे, आपण निमित्त मात्र आहोत. हे गणित जीवाच्या ठिकाणी जुडलं की मग त्याचा भेदाभेद भ्रमरूप अंधकार नाहीसा होतो, भेदच निघून जातो, अद्वैत भाव त्याच्या ठिकाणी निर्माण होतो, भेद वृत्तीच राहत नाही. कारण का दहाही इंद्रिय हाती ये जरी एके देहाची, आणि इही सेविले विषय जाती एकाची ठाया. शरीराचे इंद्रिय वेगवेगळे असतील, परंतु कर्म करत असलेले संपूर्ण कर्म हे देहाच्या अनुषंगानेच केले जातात आणि त्याचं फळ देहाच्या प्रती समर्पित होत असतं. तसं जीव हे जरी अनंत दिसायला दिसत असले तरी आत्मरूपानं अध्यात्माच्या दृष्टीनं सर्व एकच आहे, अभेद आहे. हा भेद त्या ज्ञानाच्या ठिकाणाहून नाहीसा होतो. ते म्हणून माऊली वर्णन करतात, भगवंत अर्जुनाला सांगतात की जे तया ज्ञानाचे नि प्रकाशे, फिटले भेदाभेदांचे कवडसे. कवडसे म्हणजे अंधार. मग मीची झाला समरसे, मग माझ्या ठिकाणी ते एकरूपच होऊन जातात. आणि भक्तूही तेवीची तो मीची, तो माझ्या ठिकाणी पूर्णपणे समर्पित होऊन जातो, माझ्याशी एकरूप होऊन जातो. असा भक्त माझ्यापासून वेगळा राहत नाही.
जे तया ज्ञानाचेनि प्रकाशे, ज्याला या ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे तो पुन्हा माझ्यापासून विभक्त होतच नाही, म्हणूनच तो भक्त होत असतो. त्याच्या ठिकाणची भेदवृत्ती पूर्णपणे निघून जाते. मग तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, ही अनुभूती माणसाच्या ठिकाणी यायला लागते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.